बब्याला जा, बब्याजवळ, बब्याजवळ जा, बब्याजवळ जा, त्याला पकड ना.
बब्याला पकड पकड.
बुलक काढ. डोंगरावर चढू.
डोंगर चढायचं.
नको नको बाबू.
टायगर येईल.
नाही, आता नाही येणार.
नको, इकडनं हे बघ, इकडे पडशील वगैरे नाही.
ये, तुला इकडे बुलक काढ बघ.
हे बघ आता बब्या दूध पिल बघ.
हे बघ आता बब्या दूध पितोय, लवकर ये, लवकर ये.
हो बघ त्याला केवढी मस्ती आहे.
हे बघ, हे बघ कसं करतोय तो.
अरे.
ते दुधू नाही, त्या दुधूला नको हात लावू. जा त्याच्याजवळ जा. ते राहू दे.
पकड त्याला.
ए, ओढू नको, ओढू नको येऊ.
पिऊ दे त्याला, पिऊ दे, पिऊ दे, पिऊ दे त्याला, पिऊ दे आता.
पिऊ दे, येऊ, असं नाही करायचं.
दे सोड.
मी बघ काय केलं, सुसू केलं.
शुशू केलं.
त्याच्या अंगावर टाकून, त्याच्या आईच्या अंगावर टाक दूध. तो आता जर त्याला, अरे ते वातावरण कसं आहे?
दूध एवढंच निघालं. मग ते त्यांना येणार कोणाला?
कोणाला काय द्यायचं?
नाना त्यांना. आ.
तर आपण तिकडे जाऊ, हे कधी मी बघितलं नाही.
जा, मी घेऊन जाते ते.
नाना, तुम्ही पण या. नाना, तुम्ही पण या. तुम्ही पण या.
जा नाना, घेऊन जा आता.
इकडनं.
एकदा दूध संपून गेलं ना तर बबल्या केस
बघूया, तो पळून जाईल रे, त्याच्यामुळे त्याला.
तू पण आतमध्ये त्याच्याबरोबर. हा?
हिरो चढू पण शकतो.
नको, नाजूक आहे बेटा तो.
नाही.
बाबा काय बोलतो तुझ्याशी?
हे तोडल्यावर.
काय नाही तोडणार.
हे तोडल्यावर मी
पडशील ना बेटा, ते बघ.
नाही, मी पडणार नाही, बबल्या पळून जाईल छोटूच्या घरी.
हो, तो पळून जाईल.
कशासाठी?
कारण त्यालाही काही कळत नाही ना, खाली गेला ना गाड्यांचा वगैरे भागत.
दूधसाठी.
हो, तो उड्या मारेल फक्त.
आणि मोटरसायकलचा हॉर्न वाजला की अजून जास्त पळतो तो.
हा का, मग उड्या मारेल तो.
गवत खायला लागला.
मेलो आला त्या दिवसापासून.
हा, आम्ही तुला भरवतो, तू त्याला भरव. हा.
हे घे.
हात कापेल बरं ते पाय.
हे बघ, हे दे, हे दे.
आला का खातोय?
इकडे इकडे.
हे घे, हे घे.
हे बघ, हे त्याला दे.
आता ते तोंडात येतं काही कसं.
नवीन आहे.
हो, नवीन आहे, नवीन आहे,
ताजं आहे, ताजं.
हे
नवीन आहे.
<laughs>
थोडं गाईला दे. एक दे, एक दे गाईला.
नाही, हात फेकून देईल.
हा, दे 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 दे.
हा.
हे
ते बघ, ते बघ.
ते बघ जिभेने कशा.
अरे,
बघितलं ना?
जीभ का करते? ती जीभ ब्लू कलरची आहे.
<laughs> दे थोडं, दे अजून
<laughs>
अजून
दे. हा, त्यातनं मध्ये बाहेर काढ ना. हा, काढ बाहेर.
बाहेर.
हा, असं, व्हेरी गुड.
ढकल आत बाहेर.
ए
बघ है ना, त्याला दे, छोट्या बाळाला दे. ते बघ बघ.
अरे.
हा.
<laughs>
बघ किती छान खाते ते. दे आता काऊला.
चला.
चाट होतात. तिची मान एवढं लांब येत नाही हो, तिला तिकडनं जवळून द्यावं लागतं.
हे उघडा पडला.
नाही, आता तू मध्येच थांबायचं.
<laughs>
तू नाही यायचं बाहेर. थांब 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 बाळा.
अरे थांब, लागेल.
हो.
जाऊ.
लागेल येऊ.
कपडे खराब होतील का काय? हे अजून हे दारासाठी हे करायचे दोन्ही साईडने मग
हम्म. बरं.
अरे खावला नाही.
मग करावं लागेल.
लांबून येऊ, लांबून.
हे कांदे ठेवायचे पेंडे.
हो.
खाल्लं? अरे वा. हा, असं काऊला खाऊ घालायचं.
अरे अजून एक गवत
नको, लागेल हाताला.
हाताला लागतं बेटा ते.
नाही
लागेल, तो कापून घेईल बोट.
येऊ ते बघ, सीताफळ बघितलं का किती मोठं आलं ते बघ.
हे गवत करा ना.
नाही, आता नाही, ते मोठे ते.
छोटी
आज खाऊन टाकत.
हम्म.
पक्का होईल जाईल.
आता कोणाला देतो? आता आतमध्ये नको जाऊ येऊ.
वर्षापूर्वीच लावलेलं झाड आहे.
नुसती मजा येते त्याला. देव.
त्याला काय म्हण?
फावडा येतो, याला काय म्हणायचं? फावडा. चपलेचा त्याला फार प्रॉब्लेम होतो, थोडीशी माती गेली की.
ते शेण उचलते जा. ते बघ येऊ, ते शेण आण इकडे भरते.
नाही, नाही, त्याचे
आणि ते शेणभर.
भर बरं.
कपडे खराब करेल तो, नको.
नको, कपडे खराब करेल.
हो, पाठीमध्ये भर जा.
नको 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 नको.
काय काय?
ट्रेकिंग ट्रेकिंग चालू आहे उच. बापरे बापरे.
पैसे देत नाही लगे लागतं.